आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्र. प्रासंगिक. माता बाल आरोग्यासाठी दरवर्षी राबवल्या जात असलेल्या पोषण महिन्याचा उद्या समारोप होत आहे. छत्रपती संभाजीनगरसह जिल्ह्यात विविध उपक्रमांच्या माध्यमातून हा महिना साजरा करण्यात आला. या पोषण महिन्याचं महत्त्व, कुपोषणामुळे होणारे आजार तसंच जिल्ह्यात या दरम्यान राबवण्यात आलेले विविध उपक्रम या संदर्भात जिल्हा परिषदेचे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अभय धानोरकर यांनी दिलेली माहिती आज प्रासंगिक या सदरात आपण ऐकणार आहोत.
आज आपण पोषण आहाराबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. आपल्या सर्वांना परिचित आहे की आपण विविध जे पोषण आहारासंबंधीचे कार्यक्रम आहेत त्याच्याबद्दल लोकांमध्ये जनजागृती करत असतो. त्याचबरोबर पोषण सप्ताह आहे, त्याची काही महत्त्वाची वैशिष्ट्ये आहे. त्याच्यामध्ये आपण कुपोषण कमी करण्याबरोबर काम तर करतो, परंतु आपण जे आता पाहतो की अतिपोषण सुद्धा होते, त्याच्याबद्दलही लोकांमध्ये जनजागृती निर्माण करण्याचा प्रयत्न करतो. तर ह्या अनुषंगाने आपली जी उद्दिष्ट आहेत त्यामध्ये कुपोषण कमी करणे, त्याच्यामध्ये जे स्पेशली महिला आणि बालकं हे जे आपण पाहतो यांच्यामध्ये कुपोषणाचं प्रमाण खूप अधिक आढळून येतं, तर ते कमी करणे, संतुलित आहाराबद्दल जे लोकांमध्ये जागृती निर्माण करणे, जे आपण म्हणतो की बॅलन्स डाएट असायला पाहिजे, म्हणजे त्याच्यामध्ये प्रथिने असतील, मेद असतील, कार्बोदके असतील आणि फॅट्स असतील, तर ह्यांचं प्रमाण हे संतुलित कसं राहील याच्याबद्दल आपण लोकांना जनजागृत करत असतो आणि त्याचं महत्त्व समजावून देतो. त्याचबरोबर आहारासोबतच आपली जी जीवनशैली आहे ती आदर्श जीवनशैली कशी असावी, आरोग्यदायी कशी असावी ह्याच्याबद्दल पण आपण त्यांना मार्गदर्शन करतो. याच्यामध्ये त्यांचा व्यायाम असेल, मानसिक स्वास्थ्य असेल, याबद्दल त्यांनी काय करायचं आहे याच्याबद्दल सांगतो. आणि आई आणि बालक यांच्यामध्ये जी त्यांच्या आरोग्यामध्ये सुधारणा कशी होईल याबद्दलही आपण त्यांना मार्गदर्शन करत असतो. जसं गरोदर माता असेल तर ती गरोदर राहिल्यापासून तिची प्रसूती होईपर्यंत तिने आहार कसा घ्यावा, त्याच्यानंतर तिचं आरोग्य चांगलं कसं राहील, ह्या सगळ्या गोष्टी आपण त्यांना सांगतो. त्याचबरोबर 1 ते 5 वर्ष वयोगटाचा हा जो काळ असतो त्याच्यामध्ये मॅक्झिमम जी डेव्हलपमेंट झालेली असते बालकांची, तर ते बालकांसाठी आपण योग्य आहार कसा राहील आणि त्यांचे लसीकरण असतील किंवा त्यांच्या आरोग्याची काळजी कशी घ्यायची याच्याबद्दल आपण सांगतो. त्याच्यामध्ये त्यांचं आहाराबद्दल फक्त एका डिपार्टमेंटचं ते काम नसून विविध वेगवेगळे डिपार्टमेंट त्याच्यामध्ये काम करत असतात. त्याचबरोबर वेगवेगळे जे ग्रामपंचायतचे संस्था असतील, आरोग्य संस्था असतील किंवा अंगणवाडी शाळा, ह्या सर्वांची मदत घेऊन आपण ह्या सर्वांच्या सहभागाच्या ह्याच्यानी गरोदर माता, बालके आणि वयोवृद्ध किंवा सर्व वयोगटातील व्यक्तींना चांगला आहार कसा मिळेल हे पाहत असतो.
तर आता जे आपल्याला मेन आपण ह्या पोषण सप्ताह राबवत असतो त्यामध्ये आपले महत्त्वाचे उपक्रम जे आहेत एक तर जनजागृती, जसं आपण बोललोय, वेगवेगळ्या आहाराचं प्रदर्शन की चांगला आहार आपल्याला घरच्या घरी जे अवेलेबल फूड्स आहे त्याच्यामार्फत चांगला आहार कसा तयार करता येईल, वेगवेगळे फळं आणि वेगवेगळ्या भाज्या ह्याच्यामधून कोणते आपल्याला जीवन आवश्यक घटक मिळतात याच्याबद्दलही आपण प्रदर्शन करत असतो. त्यामध्ये पोषक घटक आहे ते आपल्या आहारामध्ये अंगीकृत करण्यासाठी आपण एक पोषण शपथ सुद्धा याच्यामध्ये घेतो. त्याचबरोबर पोषण रॅली गावामध्ये शाळेच्या मुलांच्या मार्फत आपण एक पोषण रॅली काढतो आणि प्रत्येक शाळा आणि अंगणवाडीमध्ये पोषण स्पर्धा, त्याच्यामध्ये वेगवेगळे हेल्दी फूड्स कसे बनवायचे आहेत त्याच्याबद्दलच्या स्पर्धा आयोजित करणे, परत निबंध स्पर्धा आयोजित करणे, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण करत असतो. त्याचबरोबर थाळीतले रंग आरोग्याचे संघ, म्हणजे आपलं जे अन्न आहे ते वेगवेगळ्या रंगाचं असावं, म्हणजे ग्रीन व्हेजिटेबल्स असतील, काही लाल लाल फळं असतील, पिवळा भाज्या असतील, ह्या जे विविध रंग आहेत ते काय दर्शवतात आणि त्यांच्यामधून आपल्याला काय मिळतं ह्याबद्दलही आपण जे आहे त्याचं प्रत्येक अंगणवाडीमध्ये आणि शाळेमध्ये प्रदर्शन घडवत असतो. तर आपण संपूर्ण महिनाभर वेगवेगळे कार्यक्रम राबवत असतो. आता महत्वाचं म्हणजे जर आपण आपला आरोग्य, आपल्या आहारामध्ये आपण विविध प्रकारचे जे घटक आहेत ते घेतले नाही तर आपले कोणकोणते आजार होऊ शकतात याच्याबद्दल आपण थोडक्यात माहिती करून घेऊ. ह्याच्यामध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे की वेगवेगळे व्हिटॅमिन्स असतात किंवा मिनरल्स असतात, प्रथिने आहेत, कार्बोदके आहेत, ह्या सर्वांचं जर कमतरता असेल तर आपल्याला कोणकोणते आजार होतात. ह्याच्यामध्ये आपल्याला सर्वांना जी माहिती आहे की व्हिटॅमिन ए चा रोल आपल्या शरीरामध्ये खूप महत्त्वाचा आहे. जर व्हिटॅमिन ए डिफिशियन्सी झाली तर आपल्या सर्वांना फक्त एवढं माहिती आहे की रातांधळेपणा येऊ शकतो, पण ह्याच्या व्यतिरिक्त सुद्धा व्हिटॅमिन ए डिफिशियन्सीमुळे वेगवेगळे त्वचेचे आजार असतील, रातांधळेपणा तर आहेच, त्याच्याबरोबर त्यांची जी इम्युन सिस्टीम आहे ती पण कमी होऊ शकते. त्यामुळे व्हिटॅमिन ए चा आहारामध्ये समावेश करण्यासाठी जे आपण सांगतो की पिवळी फळे आपण जास्तीत जास्त खाल्ली पाहिजे, ज्याच्यामध्ये पपईचा खूप मोठा रोल आहे. तर हे जर घेतलं तर आपल्याला व्हिटॅमिन ए डेफिशियन्सी होणार नाही आणि रातांधळेपणा हा मुख्य जो आजार आहे तर त्याच्यापासून आपलं संरक्षण होईल. तसंच व्हिटॅमिन बी मध्ये पेलाग्रा नावाचा एक आजार असतो, त्याच्यामध्ये त्वचेचे आजार आहेत, वारंवार होणारा जो डायरिया आहे म्हणजे जी लूज मोशन म्हणतो आपण, डायरिया म्हणतो, ज्याच्यामुळे वजन खूप कमी होऊ शकतं, तर असे आजार होऊ शकतात. बेरीबेरी नावाचा एक आजार आहे जो सुद्धा व्हिटॅमिन B1च्या डेफिशियन्सीमुळे होऊ शकतो, त्याच्यामध्ये हृदयाचे आजार आहेत किंवा त्वचेचे आजार आहेत हे होऊ शकतात. व्हिटॅमिन सी ची डिफिशियन्सी आहे जे क जीवनसत्व आपण लिंबूवर्गीय फळांमध्ये ते मिळतं, त्याच्यामुळे स्कर्वी नावाचा आजार होतो. त्याचबरोबर आपली प्रतिकार शक्ती सुद्धा ह्याच्यामुळे कमी होऊ शकते, तर ते कमी तो आजार न होण्यासाठी आपण लिंबूवर्गीय फळे आपण जास्तीत जास्त खाल्ली पाहिजे, त्याच्यामध्ये आवळा सुद्धा येतो. त्यानंतर व्हिटॅमिन डी जर आपण पाहिलं तर लहान मुलांमध्ये रिकेट्स म्हणजे त्यांची वाढ पूर्ण न होणे किंवा त्यांचे जे बोन्स आहेत ते वाकडे होणे, ज्यामुळे त्यांची हाईट होत नाही किंवा पायामध्ये किंवा हातामध्ये असा बाक निर्माण होतो, तर ते टाळण्यासाठी व्हिटॅमिन डी ची आपल्याला आवश्यकता असते. ज्येष्ठामध्ये आपल्याला सर्वांना माहिती आहे की बोन डेन्सिटी कमी झालेली असते, म्हणजे ऑस्टिओमलेशिया होतो, ज्याच्यामुळे हाड कमकुवत होतात आणि लवकर फ्रॅक्चर होतं. तर हे टाळण्यासाठी आपण व्हिटॅमिन डी पण त्यांना देतो. त्याचबरोबर ज्या ANC माता आहेत त्यांना सुद्धा आपण व्हिटॅमिन डीचं सप्लिमेंट देत असतो. त्याचबरोबर हिमोग्लोबिनची म्हणजे लोहाची कमतरता जर आपल्या शरीरामध्ये असेल तर हिमोग्लोबिन तयार होत नाही आणि त्याच्यामुळे रक्तक्षय होतं आणि रक्तक्षयामुळे जे वीकनेस म्हणजे अशक्तपणा जाणवणे, थोडंसं काम केलं की थकवा येणे, थोडंसं अवघड काम केलं की चक्कर येणे किंवा बसावं लागणे, ह्या ज्या गोष्टी आहेत त्या ॲनिमिया असल्यामुळे किंवा रक्तक्षय असल्यामुळे होतो. तर ह्याच्यासाठी आपल्याला जे आहेत की लाल रंगाची फळे आपण खाण्यासाठी सांगत असतो किंवा हिरव्या पालेभाज्या खाण्यासाठी सांगत असतो. जे लोक नॉनव्हेज आहार घेत असतात त्यांना जे आहे की रेड मीट म्हणजे मटन वगैरे खाल्लं किंवा अशा पद्धतीचे जर नॉनव्हेज त्यांच्या आहारामध्ये त्यांनी घेतलं तर त्याच्यामधून सुद्धा आपल्याला हिमोग्लोबिन मिळत असतं. त्याचबरोबर जे लहान मुलांमध्ये स्पेशली दिसणारे कुपोषण आहे ज्यांना आपण मॅरेस्मस किंवा क्वाशरकर म्हणतो, तर ह्याच्यामध्ये त्यांना प्रथिनांची कमतरता त्याचबरोबर जी ऊर्जा आहे ती मिळत नाही. त्यामुळं जर मॅरेस्मस असेल तर एकदम मूल असं हडकुळं किंवा लुकडं दिसतं आणि त्याच्यामध्ये त्याचे जे बोन्स वगैरे आहेत त्याची डेव्हलपमेंट झालेली नसती, त्याचबरोबर त्याचे जे स्नायू आहेत त्याची डेव्हलपमेंट झालेली नसती. याउलट क्वाशरकर आहे त्याच्यामुळे त्याच्या पूर्ण अंगावर सूज आहे, त्यामुळं त्याचा अशक्तपणा दिसत नाही, पण ॲक्च्युअली त्याला प्रथिनांची कमतरता असते आणि त्याच्या शरीरामध्ये त्याच्याऐवजी पाणी जास्त साचलेलं असतं. हे झालं अपपोषण म्हणजे कमी खाल्ल्यामुळं. त्याचबरोबर आता जे आपण पाहतो न्यूट्रिशन हे डबल एज स्वॉर्ड आहे. काही प्रमाणामध्ये जे आपण पाहतो ग्रामीण भागामध्ये कुपोषण आहे, अपपोषण आहे. त्याचबरोबर शहरी भागामध्ये जर आपण पाहिलं तर अतिपोषणामुळे सुद्धा वेगवेगळे आजार होत असतात. तर त्याच्यामध्ये जे महत्वाचं आहे की ओबेसिटी. आज जर आपण पाहिलं की शालेय मुलांमध्ये जवळपास 30 ते 40% मुलांमध्ये ओबेसिटी आपल्याला दिसून येते. जे फास्ट फूड किंवा वेगवेगळे प्रकारचे रेडीमेड मिळणारे फूड आहेत किंवा पॅकेज फूड आहेत त्यांच्यामधून एम्प्टी कॅलरी खूप मिळतात, पण त्याऐवजी जे आपल्याला आवश्यक असणारे घटक आहेत ते मिळत नाही, फक्त फॅटचा मारा त्याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणात असतो. त्याचबरोबर जे आता डायबिटीज आहे म्हणजे मधुमेह असेल किंवा उच्च रक्तदाब असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे हार्ट डिसीज आहेत, हे जे आहेत ते अतिपोषणामुळे होतात. त्यामुळे ह्याच्यावर सुद्धा आपल्याला लक्ष देणं आवश्यक आहे. तर ह्या महिन्यामध्ये आपण त्याच्याबद्दल वेगवेगळे चर्चासत्र किंवा वेगवेगळे अवेअरनेस प्रोग्राम राबवत असतो. तर ह्या सर्व कुपोषणावर किंवा अतिपोषणावर शासनामार्फत वेगवेगळ्या प्रकारचे डिपार्टमेंट्स आणि वेगवेगळ्या मोहिमा आपण राबवत असतो. त्याच्यामध्ये ICDS जी आहे म्हणजे एकात्मिक बाल विकास प्रकल्पाअंतर्गत लहान मुलांना अंगणवाडीमध्ये आहार देणे, म्हणजे त्यांच्या वयानुसार, त्यांच्या वजनानुसार आणि त्यांना आवश्यक असलेले प्रोटीन्स असेल किंवा त्यांचे फॅट्स असतील, कार्बोहायड्रेट्स असतील आणि त्यांना आवश्यक असणारी जी एनर्जी आहे त्या आहारामधून सप्लिमेंटरी मिळेल अशी आपण व्यवस्था केलेली असतो. त्यांच्या घरचा रेग्युलर आहार तर त्यांनी घ्यायचाच आहे, पण त्या व्यतिरिक्त अंगणवाडीमध्ये जे शिजवलेला अन्नपदार्थ आहे ते त्यांनी घ्यायचे आहेत. त्यानंतर राष्ट्रीय पोषण अभियानांतर्गत आपण मध्यान्ह भोजन योजना सुद्धा शाळेच्या मुलांसाठी सुरू केलेली आहे. तर शाळेमध्ये जे शिकत असतात 10वीपर्यंतची मुलं, त्यांना आपण त्यांच्या रेग्युलर आहाराच्या व्यतिरिक्त सुद्धा त्या शाळेमध्ये वेगवेगळ्या प्रकारची खिचडी असेल किंवा वेगवेगळे जे पौष्टिक पदार्थ असतात जे त्यांच्या शरीरासाठी आवश्यक असतात, तर हेही आपण शाळेमध्ये देत असतो. त्याचबरोबर आपल्याकडे गर्भवती मातेंसाठी प्रधानमंत्री मातृवंदना योजना एक आहे, ज्याच्यामध्ये आपण पहिल्या डिलिव्हरीसाठी त्यांना 5,000 रुपये देतो, जे त्यांनी पोषणावर आणि त्यांच्यासाठी जे आवश्यक असणारा औषधोपचार आहे त्याच्यावर खर्च करणं अपेक्षित आहे. तर ते आपण त्यांना 3 टप्प्यामध्ये देतो, जेणेकरून त्याच्याबद्दल त्यांनी तो आहार विकत घ्यावा आणि त्या पद्धतीने आहार सेवन करावा. त्याचबरोबर जर दुसऱ्या खेपेला मुलगी जर डिलिव्हरी झालेली असेल तर एक रकमे आपण त्यांना 6,000 रुपये देत असतो, जेणेकरून तिच्या पोषणामध्ये मातेचाही सहभाग राहील, त्यासोबत मातेचं सुद्धा पोषण व्यवस्थित होईल. त्याचबरोबर आपल्याकडे जे प्रिव्हेन्शन अगेन्स्ट न्यूट्रिशनल ॲनिमिया हा जो प्रोग्राम आरोग्य विभागामार्फत राबवला जातो, त्यामध्ये आपण सर्व म्हणजे 1 वर्षाच्या पुढच्या सर्व मुलांना आयर्न अँड फोलिक ॲसिडचं आयदर सिरप किंवा त्याच्या टॅबलेट देत असतो, जेणेकरून त्यांना कोणत्याही प्रकारचा रक्तक्षय होऊ नये. याचबरोबर बरेचदा आपण असं पाहतो की जंतू संसर्ग झाल्यानंतर म्हणजे डिवर्मिंग, आपण जंतदोष होतात बरेच मुलांमध्ये, त्यामुळे त्यांनी जे काही खाल्लेलं आहे ते त्यांना पचत नाही आणि कुपोषणामध्ये जातात. त्यामुळं महाराष्ट्र शासनामार्फत दरवर्षी वर्षातून 2 वेळेस आपण ही मोहीम राबवत असतो, ज्यामध्ये त्यांना अल्बेंडाझॉलच्या गोळ्या देतो, ज्याच्यामुळे त्यांचा जो जंतदोष आहे तो नाहीसा होतो. प्लस त्यांना आपण आयर्न आणि फोलिक ॲसिडच्या गोळ्या ह्या वीकली सप्लिमेंटेशन देत असतो, जेणेकरून त्यांना भविष्यामध्ये सुद्धा हिमोग्लोबिनची कमतरता होणार नाही आणि रक्तक्षय होणार नाही. ANC मातेसाठी सुद्धा आपण 6 महिने गरोदरपणाच्या काळात आणि डिलिव्हरी झाल्यानंतर 6 महिन्याच्या या काळामध्ये आपण त्यांना आयर्न अँड फोलिक ॲसिडच्या गोळ्या त्यासोबत कॅल्शियमचं सप्लिमेंट देत असतो. तर ह्या वेगवेगळ्या प्रकारचे ज्या मोहीम आहे त्याचा जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्यावा आणि ज्या शासनाच्या मोहीम आहेत त्या लोकांना पोषक आहार देणं, त्याचबरोबर निरोगी राहणं ह्याच्यासाठी मदत करत असतात. त्याचबरोबर महसूल विभागाची एक योजना आहे की आधार एनेबल पब्लिक डिस्ट्रीब्युशन सिस्टीम मध्ये जे गरीब नागरिक आहेत त्यांना दर महिन्याला फ्रीमध्ये राशन मिळतं, काही केसेसमध्ये सवलतीच्या दरामध्ये त्यांना राशन मिळतं. ह्या सर्व योजना आहेत जेणेकरून जे नागरिक आहेत ते कुपोषणामध्ये जाणार नाहीत आणि त्यांचं आरोग्य हे निरोगी राहील. जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर अंतर्गत किंवा एकंदर पूर्ण जिल्ह्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम राबवले आहेत. त्यामध्ये प्रत्येक अंगणवाडीमध्ये आपण वेगवेगळे जनजागृतीसाठी सभा घेतलेल्या आहेत. त्यामध्ये आपले लाभार्थी वयोगट हे वेगवेगळे आहेत. त्याच्यामध्ये आपण ज्या गरोदर माता आहेत त्यांच्यासाठी वेगळं व्याख्यान ठेवलेलं होतं. त्यानंतर ज्या स्तनदा माता आहेत पण त्यांना जनजागृती केली. आपण प्रत्येक अंगणवाडीमध्ये जे त्यांच्याकडे अवेलेबल साहित्य आहे त्याच्या माध्यमातून जे आहार बनवायचा आहे त्याचं सुद्धा प्रात्यक्षिक आपण अंगणवाडीमध्ये घेतलेलं आहे. त्याबद्दल त्याचसोबत किशोरवयीन मुलींमध्ये जे आपण पाहतो की महत्वाचं त्यांच्यामध्ये ॲनिमिया असतो, तर ते ॲनिमिया कमी करण्यासाठी कोणते कोणते फळे खायला पाहिजेत ह्याच्याबद्दल त्यांना सांगितलेलंच आहे. आणि आपल्या आहारामधून आपल्याला कशा पद्धतीने जास्तीत जास्त आयर्न घेता येईल. त्याचबरोबर जे आपण पाहतो की आयर्नसोबत आपण लिंबूवर्गीय फळे घेणंही आवश्यक आहे, जेणेकरून आपलं आयर्न जास्तीत जास्त ॲब्सॉर्ब होऊ शकतं. तर त्याच्याबद्दल आपण त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. प्रत्येक गावामध्ये आपण ठिकठिकाणी गटसभा घेतलेल्या आहेत. छोटे छोटे गट समूह म्हणजे प्रत्येक गल्लीमध्ये आपण एक गट समूह केलेला आहे आणि आशांच्या मार्फत आपण तिथे त्या सभा घेतलेल्या आहेत. त्या लोकांना चांगल्या आहाराचं महत्त्व, कुपोषण कशामुळे होतं आणि ते कुपोषण टाळण्यासाठी आपण कोणत्या कोणत्या ॲक्टिव्हिटी करायला पाहिजेत ह्याच्याबद्दलही आपण गटसभांच्या मार्फत त्यांना जे आहे प्रबोधन केलेलं आहे. त्याचबरोबर शाळेमध्ये आपण स्वच्छतेच्या महत्त्वाबरोबर म्हणजे हात धुण्यापासून असेल ते आहारामध्ये कोणते कोणते पदार्थ आपण घेणं आवश्यक आहे हे सांगितलेलं आहे. त्यानंतर फास्ट फूडबद्दल जे लोकांमध्ये जनजागृती निर्माण केलेली आहे की जे फास्ट फूड खाल्ल्यानंतर कोणते आजार होऊ शकतात. त्याचबरोबर आपल्या प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, उपकेंद्र असेल, ह्या ठिकाणी आपण ह्या 8 दिवसामध्ये वेगवेगळे लाभार्थी डोळ्यासमोर ठेवून त्यांच्यासाठी वेगवेगळे कार्यक्रम घेतलेले आहेत. म्हणजे जन्मलेल्या मुलासाठी कुपोषण कसं होणार नाही, म्हणजे त्याने मातेचं स्तनपान करायला पाहिजे आहे, ते किती वेळेस करायला पाहिजे, कशा पद्धतीने करायला पाहिजे, ह्याच्याबद्दल आपण ज्या स्तनदा माता आहेत त्यांना सुद्धा मार्गदर्शन केलेलं आहे. त्याचबरोबर ज्या आपण प्रत्येक ठिकाणी ज्या प्रत्येक गावामध्ये जनजागृतीसाठी रॅली काढलेल्या आहेत विद्यार्थ्यांच्या मार्फत. त्याचबरोबर गावामधले जे आपले पंचायतचे मेंबर्स आहेत म्हणजे ग्रामपंचायत सदस्य असतील, सरपंच असतील, जिल्हा परिषदचे पंचायत समितीचे मेंबर्स असतील, त्यांच्या माध्यमातून आपण मोठे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत आणि त्या कार्यक्रमामध्ये त्यांच्या मार्फत लोकांना जे आपलं पोषण आहार आहे त्याच्याबद्दल माहिती सांगितलेली आहे. त्याचबरोबर पोषण कसं टाळायचं आहे आणि आपल्या आहारामध्ये ज्या गोष्टी आहेत त्याचंच योग्य प्रमाण कसं घ्यायचं आहे याबद्दल आपण त्यांना सर्वांना मार्गदर्शन केलेलं आहे. आणि ह्याचाच एक भाग म्हणून जिल्हा अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली आपण एक मोहीम सुद्धा सुरू केलेली आहे. सध्या छत्रपती संभाजीनगरमध्ये साधारणतः 600 कुपोषित बालकं आहेत. तर पुढच्या एक महिन्यामध्ये आपल्याला कुपोषण मुक्तीकडे वाटचाल या शीर्षकाअंतर्गत आपल्याला सर्व कुपोषित बालकं जी आहेत ती नॉर्मलमध्ये आणण्यासाठी आपण प्रयत्न करतोय. मग त्यांची स्वच्छता असेल, त्यांचं आरोग्य तपासणी असेल, त्यांना पोषण आहाराबद्दलचं मार्गदर्शन असेल, त्यांच्या पालकांना मार्गदर्शन असेल, या सगळ्या गोष्टी आपण पुढेही करत राहणार आहोत आणि ही निरंतर प्रक्रिया आहे. या पद्धतीने सर्व डिपार्टमेंट मिळून एकत्र मिळून कुपोषणाविरुद्ध आपण लढा देत आहोत. धन्यवाद.
माता आणि बालकांच्या पोषणाचं महत्त्व, कुपोषणामुळे होणारे आजार तसंच पोषण महिन्यात राबवण्यात आलेल्या विविध उपक्रमांबाबत छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेचे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अभय धानोरकर यांनी दिलेली माहिती प्रासंगिक या सदरात आताच आपण ऐकलीत. हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादर करते समरजीत ठाकूर, निर्मिती सहाय्य धनंजय ब्रह्मपूरकर.